खेरडी येथे होणाऱ्या या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका आमच्या भगिनी, गावचे सरपंच ज्ञानेश्वर मातकर, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, आपले विद्यालयाचे हेडमास्तर, त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक, त्यांचे शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि माझ्या लहान मित्रांनो, मला खरोखर आनंद होतोय. मी सकाळपासून ती तिसरी शाळा आहे मॅडम, मी बक्षीस वाटप म्हणजे मी स्वतः जाण्याचा निर्णय घेतला आणि मुलांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद असणारी ग्रामीण भागातील पहिली स्पर्धा आहे. गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यात मिळून सगळ्या शाळांची मी जेव्हा मोजणी केली विद्यार्थ्यांची, तेव्हा एक लाख पंधरा हजार विद्यार्थी पहिली ते दहावी या वर्गात आहेत. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे, आता आपण म्हणतो पटावर जास्त मुलं दाखवतात, प्रत्यक्षात कमी मुलं असतात, परंतु मला आनंद या गोष्टीचा आहे की जिल्हा परिषद शाळांमधली ब्याण्णव टक्के उपस्थिती आहे आणि खाजगी शाळांमधली कमी आहे. एकूण पंच्याहत्तर हजार मुलांनी भाग घेतला मॅडम. ही महाराष्ट्रातली एकमेव स्पर्धा, एकाच वेळेस स्पर्धा झालेली आणि अत्यंत उत्कृष्ट प्रकारे विद्यार्थ्यांनी कलागुणांचा आविष्कार केला. गोळेगावच्या शाळेत मी गेलो होतो, पहिलीच्या मुलीला सगळ्यात जास्त चांगलं बक्षीस मिळालं. तिने एवढं उत्कृष्ट चित्र काढलं की चित्रकलेचा शिक्षक सुद्धा ते चित्र काढू शकत नाही. जिल्हा परिषदची शाळा म्हणजे सांगण्याचा माझा हेतू असा, व्यासपीठ जर का उपलब्ध झालं तर आमची ग्रामीण भागातील मुलं कुणाच्याही म्हणजे कपॅसिटी आपण ज्याला म्हणतो, कितीही उत्कृष्ट शहरातला चित्रकार असला त्याच्यापेक्षा आमच्या शाळेतली विद्यार्थिनी जास्त उत्कृष्ट चित्रकार बनू शकते जर का तिच्या कलागुणांना वाव दिला. त्यामुळेच मी हा निर्णय घेतला आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की उत्स्फूर्त प्रतिसाद तर मिळालाच, परंतु जे चित्र मी आता बघितले, बघा महेक पठाण किती सुंदर चित्र काढले या मुलीने, तवंडे सुंदर चित्र काढले. आणि सगळीकडेच जेव्हा जेव्हा मी बघतो ग्रामीण भागातील मुलांना आता फार मोठं व्हायचं मॅडम. तुम्ही जे आता उल्लेख केला शाळेचा वगैरे, त्या चार शाळा खोल्याची जबाबदारी मी घेतो. तिथं ज्या दिवशी मी या भागातला आमदार होईल त्या दिवशी पहिले चार खोल्या तुम्हाला बनवून देणार मी. ज्ञानेश्वर, ग्रामपंचायतीला दहा लाख कमी झाले तर चालतील, तो दहा लाख रुपये मी या शाळेला आज जाहीर करतो. आणि पहिला ज्ञानेश्वर मातकर सरपंच आहे, त्याचंही मी कौतुक करतो. हा पहिला पुढारी मला भेटला मागच्या दहा वर्षात ज्यांनी आपल्या मुलाला जिल्हा परिषदच्या शाळेत टाकलं. कोणीच पुढारी टाकत नाही जिल्हा परिषद शाळेत. त्यामुळे तुमच्यावरचा विश्वास लक्षात येतो मॅडम. जेव्हा सरपंचच आपला मुलगा जिल्हा परिषद शाळेत टाकतो तेव्हा बाकी गावकऱ्यांनी काळजी करायचं कारण नाही. प्रयोगशाळा मॅडमनी चांगल्या गोष्टी सांगितल्या. तुम्ही कधीच मला सांगितलं नाही ज्ञानेश्वर. तुम्ही नुसता रस्ते मागता आणि ग्रामपंचायतची इमारत मागता, पण तो जिल्हा परिषद शाळेची इमारत तुम्ही नुसतंच पत्र दिलं पण आग्रह धरला नाही. परंतु मला कळ मी पदवीधर मतदारसंघाचा आमदार, तुमचा आमदार आहे मॅडम मी, त्यामुळे मी तुमच्यासाठी आता दहा लाख रुपये या शाळेसाठी मी जाहीर करतो. किती खोल्या होतील मला माहित नाही, जेवढ्या होतील तेवढ्या जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करू आपण. चार खोल्या देतो म्हणजे देतो, कुठेही देईल मी मॅडम, तुम्ही काळजी करू नका. सर्व शिक्षा अभियानात सुद्धा वेळ लागतो त्याला पैसे यायला, पण ग्राउंड पण चांगलं आहे तुमचं, कंपाऊंडवर नाही शाळेला बऱ्याच मंजूर झालं ना, बरं झालं.
वॉल कंपाऊंड मंजूर झालं बरं का. हा, येणार आहे आता.
बऱ्याचशा गोष्टी आणि आपण मुलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावकरी व त्यांचे सर्व सहकारी यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जिल्हा परिषद शाळे आपल्या पहिली शाळा आहे, आपलं जिल्हा परिषदची नाव घेता का तुम्ही?